हाय आमचं मूग तोडायला सुरू आहे. आज शेंगा तोडतात मुगाच्या, तर वाळल्या वाळल्या तोडतात, कारण थोडाच मूग आहे पण वाळल्या आणि जास्त लय. आणि काल पाऊस आल्यामुळं तर त्याला करच आले, त्याच्यामुळे तोडायला सुरू केलं आहे आता. तर कृष्ण पण तोडू लागतोय. आणि काल जत्रा होती ते वाजायला आणलं तर कशाला राहणार तर वाजितोय होय कम वाजितो. तर हे बघा आमचा असा मूग आहे, तर तोडीतच होय कृष्ण.
बघा मित्रांनो, मम्मी कशी शेंगा तोडीत आहे. मम्मीला शेंगा तोडायचं का नाही सांगा.
या येतात ना तोडायला का नाही येत मला, कारण कृष्ण पण तोडू लागत आहे.
हम्म. हम्म.
ते अशा तोडायला लागतात वाळ्याला वाळलेल्या ह्या.
पावसामुळे मगच उगून नाही आलं, ते कसलं जायचं उगून आला आणि इकडं जरा आला थोडासा, मम्मी तोडते इकडं. मग बघा ते बोत भरला तिकडचा, तो ते मम्मीने भरलं आता तेवढं तेवढं. आता हे पाठीमधलं तोडीते आता सध्या. किती फास्ट तोडते बघा.
असं तोडावं लागतं विचार.
हो, तळच तोडत असते, तळच तोडत असेल ना मित्रांनो, नक्कीच सांगा बरं कमेंटमध्ये.
आमच्याकडे असं कुणाकडे उपटून तोडीत आहे, उपटून बडीत येत, कुणाकडे उपटून नेऊन घरी तोडीत येत.
हम्म बडीत आहेत, तोडीत आहेत.
लांबून लांबून.
तर बघा ही मुगाची पाटी भरली आहे आता. तर आता मम्मी आता टाकून मम्मी आता टाकून मुगाची पाटी फुल भरली आता.
हम्म, भरली पाटी आता, नाही तोडून काय करा.
हम्म
तोड लाग म्हणते पटापटा झाला नसता का?
हम्म
एक तर ऊन लागत आहे किती.
तर आता बघा बघ थोडं राहिलं, मम्मी शेंगा तोडती. मग त्या भोतामध्ये टाकून आता नवीन भोत आणलं त्या त्या भोतामध्ये टाका शेंगा, मग झालं.
एक बोत भरलाय,
मग आता दुसरा भोत भरायचा.
आता दुसरा बोत दे आणून, तो त्यात टाकून घेते. तेवढा भरायचा आणि मग घरी जायचं आज.
हम्म
परत घरीच जायचं नाही.
आबाळ पण बघा ना किती आले, आबाळ किती आले, सगळं आबाळ आलंय.
लय आबाळ त्याला कर पण फुटायला येतात अशी यायला.
हम्म आता पावसामुळे पाऊस आलता ना काल. तर बघा अशा शेंगा आहेत ह्या.
तुमच्याकडे कशा तोडीत येत? आमच्याकडे असंच वाकून तोडीत येत. तुमच्याकडे उपटून म्हणजे असं ढिगारा लावून तोडीत येत का असं बडीत येत?
हम्म
आम्ही तर असं तोडीत होतो.
नक्की सांग.
वाकून तोडला का उरकायला जरा पटापटा
हम्म
असतो.
तुमच्या मुगाच्या रानामध्ये कोंबड्याच पाहिजे तिकडं, हे दिसना गेलं त्या काय ते गेला.
तर कोंबड्यान कुठं जावं, रानात नाही यायचं. मूग तोडू लागायला येतात ते पण उरकाना मग मग चला आम्ही पण तोडू लागतो.
हम्म हम्म
तू तर तोडू लागत नाही ना.
हम्म तिकडे गेला आता पळाल्या. हम्म
आणा बोत चला.
हम्म आता एक आता भरला एक बोत, दुसरा बोत भरायचा.
आणि घेऊन ये पटकन, हे टाकायचं आता, उशीर नको करू.
तर बघा आता भूत आणला आता मम्मी दिला भोत, आता मम्मी या भोतामध्ये शेंगा भरती.
जमतच नाही.
मच्छर जात तोंडला.
लय मच्छर रानात, लय मच्छर चावते बाबा.
तर आता रानात तर मच्छर असणार, मच्छर कुठे आहे रानात नाही म्हणलं.
हम्म. एक पाटी झाली, अजून पाच सहा पाट्या लागते ना भोताला.
हम्म
एवढा बोत भरायचा आणि मग घरी जायचं आपण आता. मोठा वाटतंय भूत आहे ना रे पहिल्यापेक्षा.
हम्म
हम्म, तोड बरं.
आता तोंड बांधते.
हा तर बाय मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा हा व्हिडिओ.
मला लय चावलंय सर मच्छर, आता मी तोंडाला बांधून घेते.
हम्म मम्मीला खूप चालू मच्छर. तुम्ही करा लाईक, सबस्क्राईब. बाय.